येवल्यात तीन कॅफेवर पोलिसांची धडक कारवाई. कॅफेत गैरप्रकार सुरू असल्याचा पोलिसांना संशय. येवला शहरात कॅफेच्या नावाखाली महाविद्यालयीन तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफेवर येवला शहर पोलिसांनी धडक कारवाई केली असून तीन कॅफे उद्ध्वस्त केले आहेत. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आले असून एक जण फरार झाला आहे. संध्याकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. येवला शहर पोलिसांनी विविध कॅफेवर केलेल्या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले आहे. येवला शहरातील पाटोदा रोड परिसरात अनेक दिवसांपासून तीन ते चार ठिकाणी कॅफेच्या नावाखाली शालेय विद्यार्थी, कॉलेज तरुणींना जागा उपलब्ध करून देण्याचा प्रकार सुरू होता. पोलीस प्रशासनाने वारंवार कारवाई करून सुद्धा कॅफे चालक विद्यार्थ्यांना रूम उपलब्ध करून देत होते. दरम्यान शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांना या प्रकाराची माहिती मिळताच त्यांनी गोपनीय कर्मचारी गणेश सांगळे, पोलीस शिपाई मुकेश निकम, जनार्दन दळवी, सोनिया गरुड व सहकारी कर्मचाऱ्यांसह तीन ठिकाणी छापा टाकून कॅफे उद्ध्वस्त केले आहे. या कारवाईमध्ये दोन कॅफे चालकांना ताब्यात घेण्यात आले असून एक चालक फरार आहे. या संशयितांवर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलिसांच्या येवला शहरातील या धडक कारवाईचे येवला शहरातील नागरिकांनी अभिनंदन केले आहे.